Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. वंचित, उपेक्षित, दुर्धर आजारग्रस्त मुलामुलींसह दीपावली साजरी. सोलापूर. दीपावली सण म्हटलं की सर्वत्र हर्षोल्लास, आनंदी वातावरण, लहान चिमुरड्यांचा गोंधळ, फटाक्यांची आतिषबाजी, फराळांची मेजवानी, विद्युत रोषणाई, पाहुण्यांची रेलचेल, नवीन कपडे, नवीन संकल्प, नवीन व्यवसायाची सुरुवात. मात्र अशा वातावरणात समाजातील काही घटक वंचित राहतात. परिस्थिती नसल्याने दीपावली साजरी करता येत नाही. दीपावली हा सण मोठा असून देखील आर्थिक मागासलेपणा असल्याने आनंद घेता येत नाही. म्हणून असणाऱ्यांनी नसणाऱ्यांना आपल्या आनंदात सहभागी करावे, असे प्रतिपादन सोलापूर टॉवेल सिटी राऊंड टेबल 150चे अध्यक्ष रोहन शालगर यांनी काढले. ते सोलापूर टॉवेल सिटी राऊंड टेबल 150, family planning association of India, Solapur शाखा व network of Solapur by people living with HIV AIDS, Vihan प्रकल्प सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने वंचित, उपेक्षित, दुर्धर आजाराने ग्रस्त असलेल्या मुलामुलींना दीपावलीचे फराळ, विद्युत रोषणाईचे फटाके व नवीन कपडे वाटप कार्यक्रमात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फॅमिली प्लॅनिंग सोलापूर शाखेचे अध्यक्ष प्राचार्य के. एम. जमादार होते. यावेळी व्यासपीठावर राऊंड टेबल संस्थेचे सचिव निशित गाला, खजिनदार ओंकार पत्की, श्रीराज राठी, यश शहा, गुरुदीप दोडमणी, नेहा शालगर, श्रद्धा दोडमणी, राजश्री पत्की, सीमा जाजू, बिजल गाला, रिकिता शहा, फॅमिली प्लॅनिंगचे खजिनदार डॉक्टर एन. बी. तेली, शाखाधिकारी सुगतरत्न गायकवाड, सोलापूर नेटवर्कचे खजिनदार आनंद लांडगे, प्रकल्प समन्वयक विजयश्री आमले, रंजना निरगुडे आदी उपस्थित होते. अध्यक्षीय मनोगतात बोलताना प्राचार्य जमादार म्हणाले की, आपल्या आनंदात वंचित, उपेक्षित, दुर्धर आजाराने ग्रस्त लहान मुलांना सामील करून घेणे हे एक सामाजिक संवेदनशील असल्याचे लक्षण आहे. राऊंड टेबल 150च्या पदाधिकाऱ्यांनी या उपक्रमात आपल्या लहान मुलांना सामील करून त्यांच्या हस्ते दीपावलीच्या वस्तूंचे वाटप व वंचितांसोबत दीपावली सण साजरा करण्याची संधी देऊन नवा आदर्श प्रस्थापित केला असल्याचे ते म्हणाले. श्री आनंद लांडगे आणि विजयश्री आमले यांनी विहान प्रकल्पाच्या वतीने दुर्धर आजार झालेल्या लोकांसाठी सुरू असलेल्या कार्यक्रमाची माहिती दिली. कार्यक्रमाचे स्वागत डॉक्टर एन. बी. तेली यांनी केले. प्रास्ताविक निशित गाला यांनी केले. सूत्रसंचालन सुगतरत्न गायकवाड यांनी केले, तर आभार ओमकार पत्की यांनी मानले.
अध्यक्ष प्राध्यापक प्राचार्य एन बी तेली, सुरत गायकवाड आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मानवी जीवनामध्ये प्रत्येक धर्मामध्ये अनेक सण असतात. सण हा आनंदाचा क्षण असतो. आनंदाच्या क्षणामध्ये सर्वात जास्त आनंद जर कोणाला असेल तर लहान बाळांना असतो, लहान मुलांना असतो. वयस्कर माणसांना 40 नंतर अनेक व्याधी असतात, ब्लड प्रेशर असतो, शुगर असतो. कोणतेही आनंदाचा सण म्हणले की गोड पदार्थ त्यासोबत आलेच, परंतु लहान मुलांना जो आनंद असतो, जो विरंगुळा त्यांना मिळतो या सणामुळे, या मोठ्या माणसांना वाईट वाटतो. एक चांगल्या उपक्रमामध्ये या संस्थेने पुढाकार घेतलेला आहे. या लहान मुलांच्या आयुष्यामध्ये जो आनंदाचा क्षण येणार आहे, हे अर्धा दिवस माझ्या शेजारी जर लहान एखादा मुलगा फटाके उडवत असेल आणि मी उडवू शकत नाही माझ्या परिस्थितीमुळे, ह्या ज्या वेदना होतात ते शब्दात वर्णन करता येत नाहीये. त्यांच्या आनंदात तुम्ही दिलेले जे फटाके आहेत ते उडवले जातात, तो जो आनंद त्यांच्या आयुष्यात मिळतो ते शब्दात मोजता येत नाही. त्याला एवढं मोठं
या संस्थेचे पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा आमच्या संस्थेचे काय सामाजिक कार्य चालू असते, आरोग्य, प्रामुख्याने आरोग्याविषयी जे काही विविध उपक्रम राबविले जातात यांची कल्पना, यांची माहिती त्यांना असावी या उद्देशाने मी आज आमच्या संस्थेचे
अजून बॅकग्राऊंड सांगायचं म्हटलं की Solapur towel city round table 150 हे आधीपासूनच सामाजिक कार्य करायला आधीपासूनच पुढाकार घेतला. पण आता आम्ही आमचे जे मेंबर्स आहेत हे सगळे आहेत बिझनेसमॅन, तर आम्हाला आमच्या बिझनेसमधून वेळ काढून हे काय लवकर करता येत नाही. तर मग आम्हाला गायकवाड सरांचा लाभ मिळाला की त्यांनी आम्हाला आमच्या वेळेत आमचं हे जास्त हे न करता ते सगळे पुढे सगळे कामं करतात, आम्ही फक्त बॅकग्राऊंडमध्ये असतो. तर मला खरंच स्तुती करायला वाटतं.
बॅकवर्ड असणारच महत्वाचं.
हां.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.